नमस्कार, आपण दहा इंग्रजी क्रियापदे मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. F E E L feel म्हणजे वाटणे. P L A Y play म्हणजे खेळणे. आर यू एन रन म्हणजे धावणे. जी ई टी गेट म्हणजे मिळणे. एम ए के ई मेक म्हणजे बनविणे. O P E N open म्हणजे उघडणे. T E L L tell म्हणजे सांगणे. R E A C H reach म्हणजे पोहोचणे. S E L L sell म्हणजे विकणे. ए एस के आस्क म्हणजे विचारणे.